मी अरुण घोडके, शिवचिंतन. इसवी सन सोळाशे पंचावन्न साली गुंजन मावळाच्या हैबतराव देशमुखाला उद्देशून लिहिलेलं पत्र हे शिवचरित्रामध्ये अत्यंत मोलाचे आहे. महाराज लिहितात की तुम्हा साहेब घरच्या लेकरासारखे जाणीत आणि तुमचे फार हेही गोष्टीचे वाईट करावे ऐसे मनावर कधी धरणार नाहीत, हे तुम्हास उत्तम कळाले असावे. कोणीही गोष्टीचा शक न धरणे, तुमचे हजार गुन्हे माफ आहेत. तुम्हासी आम्ही काही वाईट वर्तणूक करू तरी आम्हास महादेवाची आण असे व आईसाहेबांची आण असे. कोणत्याही गोष्टीची चिंता न करणे, आमच्या इमानावरती आपली मान ठेवून आम्हापाशी येणे, कोण्या गोष्टीची चिंता न करणे. एका ध्येयाने प्रेरित झालेला समाज महाराजांनी असा निर्माण केला होता. त्यांच्या काळात समाजामध्ये जातीभेद, पंथभेद, आर्थिक विषमता नव्हती असे नाही, पण राष्ट्रकार्य हे सर्वांहून श्रेष्ठ आहे आणि आपले सामाजिक, आर्थिक, धार्मिक हे भेद राष्ट्रकार्याच्या आड येता कामा नयेत अशी शिकवण त्यांनी लोकांना दिली होती. कर्तव्यातील ढिलाई, लाचखाऊपणा हे त्यांना बिलकुल सहन होत नसे. प्रजेचे सुख तेच राजाचे सुख, प्रजेचे हित तेच राजाचे हित या प्राचीन विचारसरणीला अनुसरूनच महाराज वागत असत. एखादा मुलूक आपल्या ताब्यात आला की तिथे संरक्षण आणि सुव्यवस्था निर्माण केली जात असे आणि रयतेवरील जुलूम दूर करण्याचा प्रयत्न केला जाईल. याविषयी खऱ्या अर्थाने शिवचरित्राचा त्यांना मौलिक मार्गदर्शन होते ते आऊसाहेब जिजाऊ साहेबांचे. त्याविषयी उद्याच्या भागामध्ये मी सविस्तर बोलेन. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.